महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीने निवेदन. आदर्श कॉलेज आणि जिल्हाभरातील कॉलेज यांनी विद्यार्थ्यांकडून केलेली बेकायदा फी वसुली व अनंतकुमार हेगडे यांच्या संविधान विरोधी वक्तव्याचा जाहीर निषेध करत ईव्हीएमच्या माध्यमातून मत अधिकाराचा होत असलेला गैरप्रकार बाबतचे निवेदन आज उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन यांच्या वतीने देण्यात आले आहे. हे निवेदन राज आटकोरे, प्रदेश प्रवक्ता यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले. मुकुंद करवंदे, जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी माजी महिला जिल्हाध्यक्षा प्रभावती ताई खंदारे, देविदास सावंत, नरेश कोकरे, गौतम नंदनवरे, चांदू नादरे पाटील, रामराव दवणे, संतोष गवळी, राहुल गायकवाड, मधुकर गवंदे, विठ्ठल गवांदे, कांताबाई दवणे, सपना मारकोळे, अजमतभाई, भारत बळवंते, दुर्गेश्वरी मारकोळे आदी सर्व यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये, त्याचबरोबर सुरेश मोहिते आणि राज आटकोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये भाजप खासदार अनंतकुमार हेगडे यांनी संविधान विरोधी जे वक्तव्य केलं त्याचा निषेध, त्याचबरोबर ईव्हीएम हटाव देश बचाव या पद्धतीचा या ठिकाणी आंदोलनाचा एक मार्ग. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिंगोली जिल्हा हा दुष्काळग्रस्त जाहीर आहे. विधिमंडळामध्ये त्या पद्धतीचा कायदेशीर GR निघालेला आहे की हिंगोली जिल्ह्यामधील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची फीस आकारण्यात येऊ नये असा आदेश असताना सुद्धा हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली येथील आदर्श कॉलेजचे प्राचार्य विलास आगाव यांनी तेथील विद्यार्थ्याकडून 5 ते 10 हजार रुपये अशा पद्धतीची फी वसूल केली. ती वसूल केलेली फी तत्कालीन विद्यार्थ्यांना ताबडतोब परत करण्यात यावी अशा पद्धतीची आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ती विद्यार्थ्यांची फीस परत करून या ठिकाणी शासनाने पारित केलेल्या आदेशाचं पालन व्हावं आणि विद्यार्थ्यावरती होणारा अन्याय दूर व्हावा. त्याचबरोबर समाज कल्याणकडून दिल्या जाणाऱ्या योजना आहेत त्या योजनेची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. या सगळ्या मागणीच्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने केलेत. शासनाला न्यायिकरित्या या मागण्या आमच्या कळवलेल्या आहेत, त्या पूर्ण होतील अशा पद्धती या ठिकाणी अपेक्षा करतो.
सर्वांना जय भीम. या देशामध्ये RSSच्या माध्यमातून लोकशाही दडपवण्याचा जो कार्यक्रम चाललेला आहे, या आपण कुठंतरी या जे विधान आहे यांचं ते आपण खोडून काढलं पाहिजे आणि या विधानाला जागीच रोखवलं पाहिजे. यासाठी ईव्हीएमच्या जो या देशामध्ये घोटाळा चाललाय, ईव्हीएमच्या आणि हे कारण ईव्हीएम संविधान बचाव असा नारा आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि हा नारा लावल्याशिवाय देश वाचणार नाही. याच जागी जर या खासदाराच्या जागी जर इतर कुणी या ठिकाणी मुस्लिम असता तर त्याला तात्काळ म्हणजे त्याच्यावर किंवा देशद्रोह आरएसएस ते त्यांच्या लोकांना बोलण्यासाठी संधी देत आहे, तेच लोक आहेत. म्हणून मी की बाबा खेळात खेळ बाकी आहे, सध्या पोलिसांचा गणवेश बाकी आहे. अरे म्हणून तर तडफडून तडफडून गेला, परंतु त्या मनूची अवलाद आणखी बाकी आहे आणि त्या अवलादीला ठेचण्यासाठी और भी एक आंबेडकर बाकी आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून वाचणारच आहे. वाचवण्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्या देशातील तमाम बहुजनांची गरज आहे. जेव्हा जेव्हा असे वक्तव्य करतील त्यावेळेस जागीच थांबवलं पाहिजे, ही सर्वांना मी विनंती करते. आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य न केल्यास आम्ही पुन्हा जिल्हाभरामध्ये निदर्शने करू, हीच सर्वांना देऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.